कधीकधी आयुष्य एका व्यक्तीच्या प्रेमावर टिकून असतं. आईवडिलांचं छत्र हरवल्यावर एखादा माणूस स्वतःचे दुःख विसरून कोणाचं तरी संपूर्ण जग बनते. ही गोष्ट आहे एका अशा आजीची, जिला स्वतःच्या वयाचं ओझं होतं, पण तरीही तिनं एका छोट्याशा जीवासाठी संपूर्ण आयुष्याचं सोनं केलं. ही आहे त्याग, प्रेम, कष्ट आणि संघर्षाची कहाणी. premgandh प्रस्तुत आयुष्याची शिदोरी, हृदयाला भिडणारी गोष्ट. सकाळी सूर्य उगवत होता, पण रमाबाईच्या आयुष्यात काही केल्या प्रकाश पोचत नव्हता. तिचं वय 60च्या पुढे गेलेलं, चेहऱ्यावर खोल रेषा, पाठीचा कणा वाकलेला आणि हाताला काळजीची झळ आली. तिचा संसार आधीच अर्धवट झाला होता. नवऱ्याचा मृत्यू, शेतीची पडझड आणि मग आयुष्यातला मोठा आघात. तिचा मुलगा आणि तिची सून दोघंही एका भीषण अपघातात देवाघरी गेले. घरात फक्त ती आणि तिचा 3 वर्षाचा नातू स्वप्नील. त्या क्षणापासून रमाबाईचं आयुष्य बदललं. वृद्धत्वाच्या सावल्यांमधून ती पुन्हा एकदा आई झाली. जणू आयुष्याने तिला दुसरं बालपण दिलं. पण हे बाळपण तिच्यासाठी नव्हतं, स्वप्नीलसाठी होतं. या चिमुकल्या जीवाच्या डोळ्यांमध्ये तिचं संपूर्ण जग सामावलं. काळाने तिच्या आयुष्यातील शेवटची पाने उलगडायला सुरुवात केली होती, पण स्वप्नीलसाठी तिनं नव्याने जगायला सुरुवात केली. ती रोज सकाळी लवकर उठायची. अंगणात झाडलोट करून, पाण्याचा हंडा भरून, चहा गरम करून स्वप्नीलला उठवायची. शाळेच्या दप्तराची तयारी करून त्याला शाळेत पाठवायची आणि मग स्वतः गावातल्या लोकांकडे कामाला जायची. कोणी धुनी भांडी देई, कोणी शेतावर काम करायला नेई, कोणी वयोवृद्धांची देखभाल. रमाबाई कधीही नाही म्हणायची नाही. मातीच्या पायावर चालताना पाय दुखायचे, डोळे थकले तरी स्वप्नीलच्या पायात चप्पल असावी, पोटात अन्न असावं, त्याच्या वहीवर अक्षर असावं म्हणून ती झगडत राहिली. संध्याकाळी थकलेलं शरीर घरी घेऊन परतायची, पण चेहऱ्यावर हास्य असायचं, कारण स्वप्नीलच्या चेहऱ्यावर दुःखाची सावली पडू द्यायची नाही हे तिनं ठरवलं. स्वप्नीलचं मन लहान वयातच परिस्थितीच्या धक्क्यांनी पक्कं झालं होतं. शाळेत तो हुशार होता, पण इतर मुलांसारखं खेळायला वेळ नव्हता. आई-बाबा नाहीत याची खंत त्याच्या मनात घर करून होती, पण आजीच्या प्रेमाने ती थोडीशी कमी होत असे.
स्वप्नील लहानपणापासूनच परिस्थितीची तीव्र जाणीव ठेवत मोठा झाला. मित्रांकडे जेव्हा आई-वडिलांसोबत खेळताना पाहायचा, तेव्हा त्याच्या मनातल्या पोकळीने टोचून टाकायचं. पण आजीचं प्रेम हेच त्याचं जग होतं. शाळेत तो हुशार होता, पण शाळेच्या फीसाठी आजीला शेजाऱ्यांकडे हात पसरावा लागायचा. कधीकधी जेवणाऐवजी फक्त पाणी पिऊन झोपावं लागायचं. पण आजीनं कधीच हार मानली नाही. स्वप्नीललाही तिने शिकवलं, दुःखासोबत चाललं तरी दुःखासमोर झुकायचं नाही. त्याला शाळेत पहिलं पारितोषिक मिळालं की आजी आनंदाने डोळ्यातलं पाणी लपवायची आणि म्हणायची, बाळा, हेच तुझं खरं धन आहे. स्वप्नील मोठा होत गेला तसं रमाबाईंची चिंता वाढत गेली. कॉलेजची फी, अभ्यासाची पुस्तके, कपडे आणि दोन वेळचं जेवण सगळं भागवणं तिच्यासाठी दिव्य होतं. पण तिने हार मानली नाही. स्वप्नीलही मेहनती होता. त्याने अभ्यासात मन लावलं. त्याने शिष्यवृत्ती मिळवली, पेपर विकले, ट्युशन घेतली आणि कॉलेज पूर्ण केलं. स्वप्नीलने UPSC परीक्षा दिली आणि तो उत्तीर्ण झाला. गावभर आनंदाची लहर पसरली. त्याला चांगली सरकारी नोकरी मिळाली. पहिल्या पगाराचा चेक घेऊन तो आजीकडे गेला. तिच्या थकलेल्या हातात तो चेक देत म्हणाला, हे तुझं आहे आजी, मी फक्त माध्यम. रमाबाईचे डोळे पाणावले, पण ती म्हणाली, माझं सगळं सुख तुझ्या हसण्यात आहे. आता फक्त तू सुखात राहा. पण म्हणतात ना, जसं आयुष्य एका बाजूने देतं तसं दुसऱ्या बाजूने हिसकावून घेतं. स्वप्नीलचं स्थैर्य येण्याआधीच नियतीला काही वेगळंच मान्य होतं. रमाबाईला आजारानं गाठलं. वयाचा भार, शरीराची झीज आणि आयुष्यभराचा थकवा हळूहळू तिला गाठू लागला. स्वप्नील तिला सर्वोत्तम उपचार मिळवून देत होता. पण कधीकधी शरीर जरी सांभाळता आलं तरी काळजाला थांबवता येत नाही, हे मात्र खरं. एक दिवस ती शांतपणे म्हणाली, बाळा, आता माझं काम झालंय. मी सुखात आहे, कारण तुझं भविष्य उज्ज्वल आहे. त्या रात्री तिनं शेवटचा श्वास घेतला. आता घर रिकामं होतं. ती स्वयंपाकघरातली बडबड, चुलीवरचा वाफाळता चहा आणि अंगणातलं तिचं भजन सगळं थांबलं होतं. स्वप्नीलला सगळं मिळालं होतं, पण आयुष्याचा खरा आधार गेला होता. त्याने तिच्या आठवणीसाठी घराच्या अंगणात एक तुळशी वृंदावन उभारलं आणि तिथं दररोज तो फुलं वाहायचा. स्वप्नीलनं ठरवलं होतं की जसं त्याच्या आजीनं त्याचं आयुष्य घडवलं, तसंच तोही गरजू मुलांना शिकवेल, त्यांच्या आयुष्याला दिशा देईल. त्याने एक ट्रस्ट सुरू केला, जिथं गरजू मुलांना शिक्षण, अन्न आणि निवारा मिळायचं. तो म्हणायचा, माझ्या आयुष्यातली आजी प्रत्येक गरजू मुलाच्या आयुष्यात असावी.
आजी गेली, पण तिचं प्रेम, तिचा त्याग, तिचे संस्कार स्वप्नीलच्या आयुष्याचं प्रकाशस्तंभ झाले. ती आज दिसत नव्हती, पण तिचं अस्तित्व स्वप्नीलच्या प्रत्येक श्वासात होतं. आता तो फक्त स्वतःपुरता जगत नव्हता, तर तिच्या आठवणीतून इतर गरजू मुलांच्या आयुष्याला प्रकाश द्यायला लागला होता. आजी गेली, पण ती देऊन गेली आयुष्याची शिदोरी, जिच्या बळावर स्वप्नीलनं आपल्या आणि इतरांच्या आयुष्याला अर्थ दिला. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्हालाही अशा काही आठवणी आहेत का आपल्या आजी आजोबांसोबत किंवा जीवनात कोणीतरी असा आधार देणारा व्यक्ती?
तुमच्या भावना, आठवणी किंवा विचार खाली कॉमेंटमध्ये जरूर शेअर करा. तुमचं एक लाईक आणि शेअर कोणाच्या तरी आयुष्याला स्पर्श करेल. आणि हो, premgandh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच मनाला भिडणारी गोष्ट घेऊन लवकरच भेटूया.